बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगला ही काही घटना झाली ती
सभापती महोदय, जर पोलीस गेल्या गेल्या तक्रार दाखल करून घेत नसतील आणि पोलीस जर सहकार्य करत असतील आरोपींना, सभापती महोदय, माझ्याकडे या घटनेचे फोटोग्राफ्स आहे. ज्या पद्धतीनं मारहाण झाली ती जर बघितली तर मला असं वाटतं हृदयाला सुद्धा पीळ येईल अशा पद्धतीनं मारहाण या सरपंचाला झालेली सभापती महोदय. आणि याच्यामध्ये सहा आरोपी आहे. दुर्दैवानं असं सांगावं लागेल की या सगळ्या याच्यामध्ये सभापती महोदय, राजकीय पक्षाशी संबंधित एक राष्ट्र
वेळेची मर्यादा दिली. तुम्ही सगळं त्याच्यात आपल्याला मुख्य आता बंद पण जाहीर केलेलं आहे संघटनांनी, तर त्यामध्ये जे महत्वाचा मुद्दा आहे
मग महत्वाचं बोलतो मी. मी याच्यातलं महत्वाचं काय नाही बोललो, तुम्ही सांगा. मी याच्यातलं महत्वाचं काय नाही बोललो तुम्ही
असं आहे की सरकारचं त्याच्यावर काय म्हणणं आहे.
मला बोलू दिलं सरकार बोलेल ना.
असं तुम्हाला करायचं असेल बोला.
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती सभापती महोदय, सभापती महोदय,
सारांशाने घ्या. तुम्ही त्यांच्यावर जास्त का सहकार्य आहे? त्याला सारांशाने घ्या, त्याला
सभापती महोदय, सहा सहा गुन्हेगारावर गुन्हा दाखल झालेला आहे. दुर्दैवानं याच्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा तालुका अध्यक्ष तो सुद्धा याच्यात सहभागी आहे. सहा आरोपी आहे, तीनच आरोपी आतापर्यंत पकडलेले, तीन आरोपी अजून पकडलेले नाही. आणि सभापती महोदय, आणखी हा गुन्हा घडल्यानंतर बाप तो बाप रहेगा असं पोस्टर पोलीस स्टेशन समोर लावलं गेलं. या आरोप्यांनी खून करून पोलीस स्टेशन बरोबर बाप तो बाप रहेगा असं असं पोस्टर लावलं गेलं सभापती महोदय. आणि माझी याच्यातून आपल्या मार्फत सरकारला मागणी आहे, जर गुन्हेगार असं बाप तो बाप रहेगा म्हणतो खून करून, अजून तीन गुन्हेगार फरारी आहे. माझी मागणी आहे की या तीन गुन्हेगारावर लवकरात लवकर आपण अटक करावी. या सगळ्या गुन्हेगाराचे सीडीआर रिपोर्ट तपासावे, कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहे, कोणी कोणी यांना फोन केलेला आहे आणि कोणी कोणी यांना कोणी कोणी यांना वाचवण्याचा
danve साहेब, danve साहेब, आपण वेळ दिला नाही, आपण बोलू द्या, म्हणजे आपण वेळेची मर्यादा पाळली पाहिजे. आपण सांगितलं होतं मी तुम्हाला परवानगी देते, पण थोडक्यात घ्या. आता बरोबर चार पाच मिनिटं झाली, दहा वाज बारा वाजून दहाला सुरू झाला, सहा मिनिटं झाली. एरवी बोलायला तेवढा वेळ मिळतं. मी आपला विचार करते की आता प्रश्न गंभीर आहे, पण तुम्ही थोडक्यात सारांश करा ताबडतोब.
इथं सहा आरोपी
झालं. माननीय चंद्रकांत दादा.
सभापती महोदय, इथं सहा आरोपी आहेत. या सहा पैकी तीन अटक झालेले आहेत. तीन राजकीय पक्षाशी संबंधित आहे आणि एक राजकीय पक्षाशी संबंधित असंही म्हणतात, मला माहिती नाही की आपल्या मंत्री असलेले एक जे बीड जिल्ह्यातले मंत्री आहेत, त्यांचे जवळचे वाल्मिकांना नाव आहे त्यांचं, त्यांनी सुद्धा या आरोपींना फोन केले, या पोलीस स्टेशनला फोन केले, अशा प्रकारचा सुद्धा आरोप त्या भागातील जनतेनं केलेला आहे. सभापती महोदय, माझी याच्या आपल्या मार्फत या सरकारला विनंती आहे, देवेंद्रजी फडणवीस सारखे मुख्यमंत्री झालेले आहेत की याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी आहे यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. राजकीय पक्षाशी संबंधित असेल आणि पोलीस जर अशा पद्धतीने गुन्हेगारांना सहकार्य करत असेल, ते maharashtra कायद्याचं राज्य आहे का गुन्हेगाराचं राज्य आहे, मात्र हा सुद्धा खुलासा झाला पाहिजे.
माननीय मुख्यमंत्री महोदय.
माननीय उपसभापती महोदया, जिल्ह्यामध्ये मस्साजोगला जी काही घटना झाली ती अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे. एका तरुण सरपंचाचा अतिशय निघृण अशा प्रकारचा खून हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि निश्चितच ही घटना तीन आरोपींना अटक केलेली आहे. काही आरोपी अद्याप फरार असले तरी त्यांना शोधून काढून त्यांना देखील निश्चितपणे अटक करण्यात येईल. मुळातच मी माननीय विरोधी पक्षनेत्यांना एवढंच सांगू इच्छितो की आरोपी कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे, अशा प्रकारचा विचार न करता जो खरोखर घटनेमध्ये इन्व्हॉल्व असेल अशा प्रत्येकावर कारवाई केलीच जाईल. याकरताच ही केस सीआयडी क्राईमला ट्रान्सफर केलेली आहे. तिथे या संदर्भात एक स्पेशल एसआयटी तयार करण्याला सांगितलेली आहे. या एसआयटीच्या मार्फत याची चौकशी करून या घटनेच्या पाठीमागे जे कोणी असतील त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, हे सभागृह एक सर्वोच्च सभागृह आहे. या सभागृहामध्ये आपण जेव्हा बोलतो त्यावेळेस ते चौदा कोटी जनतेपर्यंत जातं. त्यामुळे मंत्र्यांच्या जवळचे वगैरे असं आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस विनाकारण ज्या मंत्र्यांचा काही त्यात इन्व्हॉल्वमेंट नसतं, सहभाग नसतो, अशा मंत्र्यांवर देखील कुठेतरी अंगुली निर्देश होतो. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारवर सरकार पक्षाचा, विरोधी पक्षाचा कोणाचाही दबाव हा कुठल्याही आरोपीला वाचवा असा आलेला नाही, कोणाचाच नाही. त्यामुळे जे आरोपी निष्पन्न होतील आणि आम्ही याच्यामध्ये संपूर्ण टेक्निकल आणि ए आय या दोन्हीचा वापर करतो. पहिल्यांदा काही गुन्हे आपण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी कनेक्टिव्हिटी शोधून काढतो, इथे देखील आपण ते करणार आहोत. त्यामुळे मी आपल्याला आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की कोणीही गुन्हेगार असो यातला, तो आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी त्या ठिकाणी कामचुकारपणा केला असेल, जाणीवपूर्वक केला असेल, त्यांना कारवाई झाली आहे. अजून कोणी त्याच्यात इन्व्हॉल्व सापडला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल.